नमस्कार रसिकजन हो, संक्रांतीच्या या शुभपर्वात आपणा सर्वांचं स्वागत आणि आपल्याला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत हा हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात येणारा शेतीसंबंधित महत्त्वाचा सण आहे. शेतीसंबंधित या कारणाने म्हटलं जातं की या ठिकाणी रबीचे हंगाम येणार असतात आणि पिकं तरतरारून तयार झालेली असतात आणि काढणीची वेळ आलेली असते. दिनांक 14 ते 15 जानेवारीपासून सूर्य दक्षिण व उत्तर गोलार्धात आपल्या हालचाली करत असतो, म्हणजे हिवाळ्याचा अधिकृत अंत होणार असतो हे निश्चित. सूर्याचे मकर राशीत संक्रमण होत असते. सूर्याच्या उत्तरेकडील प्रवासामुळे दीर्घ दिवसाची सुरुवात होणार असते. दिवस मोठा व रात्र लहान होणार असतात. सूर्याची दाहकता हळूहळू वाढत जाते आणि रथसप्तमीपासून तर सूर्याच्या रथाला घोडे जुंपले जातात. उष्णता हळूहळू भडकू लागते. सूर्याचा मकर राशीत प्रवेश सुरू होऊन जातो. ही संक्रमण प्रक्रिया 6 महिन्याच्या अंतराने होत असते आणि भारतीय पंचांग पद्धतीच्या सर्व तारखा साधारणपणे चंद्राच्या गतीनुसार ठरतात. क्वचित प्रसंगी त्या सूर्याच्या गतीनुसारही ठरतात आणि संक्रांतीचा सण हा सूर्याच्या गतीनुसार ठरणारा आहे आणि त्यामुळे हा सण सौर्य देवतेला समर्पित केलेला आहे. गीतेत मकर संक्रांतीला स्वर्गाचे दार उघडते व प्राण्यांना मोक्ष मिळतो असा उल्लेख आहे. पितामह भीष्मांनी याच दिवशी देहत्याग केलेला आहे. तर देवी पुराणामध्ये सूर्य व शनीची याच दिवशी भेट झाली असा उल्लेख आहे. आता हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूंनी राक्षसांच्या दहशतीचा पराभव याच पर्वात केलेला आहे आणि नकारात्मकता संपवलेली आहे. समृद्ध जीवन जगणे, अध्यात्म साधना, मौन साधना, ध्यान साधना यासाठी हा उत्कृष्ट काळ आहे, उत्कृष्ट पर्व आहे. वातावरण चैतन्य व वैश्विक बुद्धिमत्तेचे असते. या दिवशी स्त्रिया आणि सुवासिनी हळदी कुंकू व तिळगुळ्यात रमलेल्या असतात, तर मुले व वडीलधारे पतंगोत्सवात गुंग असतात. याचे शास्त्रीय कारण असे की थंडीच्या या दिवसामध्ये सूर्याच्या सान्निध्यात जास्तीत जास्त आपल्याला वेळ घालवता आला पाहिजे, दुसरे असूच शकत नाही. वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावांनी हा सण ओळखला जातो. तसेच नेपाळ, नंतर थायलंड, मलेशिया, ब्रह्मदेश, कंबोडिया येथेही हा सण साजरा होतो.
म्हणून ही परंपरा इतर देशांमध्ये सुद्धा आहे असं आपल्याला आढळून येतं. या दिवशी तूप व घोंगडीचे दान करतात आणि गंगासागर येथे स्नानाला जातात. संक्रांत हा संक्रमणाचा शेवटचा दिवस आहे. हा हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस असतो असं मानलं जातं आणि म्हणून या दिवशी काळी वस्त्र परिधान केली जातात, जेणेकरून थोडी ऊब याद्वारे आपणास मिळावी आणि त्यामुळे अशुभाचेही सावट निघून जातं असं मानलं जातं. कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.